Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर युवकावर दगडाने जीवघेणा हल्ला, आरोपी मोकाटच, सातपूर पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह. सातपूर परिसरात काल पंधरा एप्रिल रोजी संध्याकाळी घडलेल्या एका धक्कादायक घटनेने पुन्हा एकदा नाशिकमधील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. सातपूर येथील निगड वाईन शॉपजवळील टपरीवर दोन ते तीन इसमांनी टपरी चालक प्रकाश गोसावी यांच्यावर दगडाने हल्ला करत त्यांना गंभीर जखमी केले. या हल्ल्यानंतर परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून जखमी युवकावर सातपूर येथील कराड हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. प्रकाश गोसावी यांनी याआधी देखील हल्लेखोरांविरोधात सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. मात्र पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे आरोपी मोकाट राहिले आणि अखेर पुन्हा जीवघेणा हल्ला घडला, असा आरोप जखमी युवकांनी केला. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या खून प्रकरणातील आरोपींना पोलीस शिपाई सागर गुंजाळ व भूषण शेजवळ यांनी केवळ सहा तासात अटक करण्यात आली होती. त्यामुळे पोलीस कर्मचारी आपली जबाबदारी निभावत असले तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून काही गुन्हेगारांवर कठोर कारवाई होत नसल्याचा आरोप आता नागरिक करत आहेत. निगड वाईन शॉप परिसरात दररोज सायंकाळी मोठी गर्दी असते आणि मद्यप्राशन करणाऱ्यांमुळे वादविवादाचे प्रकारही सर्रास घडतात. त्यामुळे या भागात नियमित पोलीस गस्त असावी अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. मात्र पोलिसांच्या दुर्लक्षामुळेच अशा प्रकारच्या घटनांना चालना मिळत असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान जखमी प्रकाश गोसावी यांनी इशारा दिला की आरोपींना तात्काळ अटक न झाल्यास ते स्वतः आपल्या कुटुंबासह पोलीस आयुक्तांची भेट घेऊन त्यांच्या कार्यालयासमोर उपोषण करणार आहेत. घटनेला एक दिवस उलटूनही आरोपी मोकाट फिरत आहेत. ही बाब नागरिकांच्या संतापाला कारणीभूत ठरत आहे. या प्रकरणात सातपूर पोलीस आता कोणती भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र Maharashtra Kranti न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सातपूर.
काय नाव?
माझं नाव प्रकाश गोसावी.
काय प्रकरण घडलं तुमच्याकडे?
मी आता मागच्या भांडणाची पूर्वापात काढत होतो. ते मागे त्याच्या एका भावाने चॉपर घेऊन तिथं दुकानावर आला होता आणि मी कंप्लेंट केली होती डिपार्टमेंटला. त्याला पोलिसांनी उचलला, पण परत काय कारवाई झाली ते माहीत नाही. हा
आता हा हल्ला तुमच्यावर कधी झाला?
हा काल झाला साडेतीन चारच्या दरम्यान.
आणि ते हल्लेखोर अं, स्थानिकच आहेत की कुठले आहेत?
हा, स्थानिकच आहे इथले सातपूर.
कशामुळे म्हणजे मागची पुरावा त्यांनी घातली?
हा, ते वेळोवेळी माझ्याकडनं पैसे मागत असता, पैसे नाही दिले का दादागिरी करता ते मा माझ्या कामगारांना शिवीगाळ करता. आणि आता मी जस्ट शॉपवर आलो, मला आणि आमच्या भावाची कंप्लेंट का बरं दिली, तुला आम्ही मारूनच टाकू म्हणे, तुला ते राहू द्या ना, दुकान बिकान तुला जाळून टाकू म्हणे. मग मी त्यांना समजायला गेलो, जाऊ द्या, झालं मिटलं आपलं. पण तरी एक एक जण आला, ते डायरेक्ट माझ्या डोक्यात दगड मारला.
या पहिले देखील अं, असा हल्ला तुमच्यावर करण्याचा प्रयत्न झाला होता.
हो, प्रयत्न झाला होता, पण मी तेव्हा तिथं त्याला सापडलो नाही.
मग याबाबत आपण पोलिसात तक्रार दिली?
तो हो, दिली होती.
कुठं? सातपूर पोलिसांनी?
सातपूर पोलीस स्टेशनला.
सातपूर पोलिसांनी त्यावर काही अं, कारवाई वगैरे त्यांच्यावर केली?
ते त्याला उचललं होतं, पण मग परत नंतर काय झालं माहित नाही.
काय वाटतं तुम्हाला, पोलिसांच्या हलगर्जीपणामुळेच अं, असे गुन्हेगार जे आहेत ते मोकाट फिरतात, त्यांना असं हल्ले होतात असं म्हणता येईल?
हो, मग त्यांना त्यावेळेस त्यांना जे सबक भेटला पाहिजे होता भेटला नाही. आता त्याच्यामुळे त्यांची आता हिंमत वाढली आणि आज ते माझ्यावर डायरेक्ट जीव घेणा हल्ला करायला आले होते काल.
काय अपेक्षा आहे आपल्याला, पोलिसांनी यामध्ये काय करणं गरजेचं
मला तरी असं वाटतं मला न्याय मिळाला पाहिजे, कारण माझ्या जीवाला धोका आहे तिथं. ते आजही ते धमक्या देतात का तो तू कंप्लेंट मागे नाही तर आम्ही तुला तुझं हे करून टाकू, आम्ही तुझं दुकान चालू देणार नाही, तुला ते राहू देणार नाही.
आहे? तुम्ही तक्रार आता दाखल केलेली आहे. सातपूर पोलिसांकडून तुम्हाला अपेक्षा पूर्वक काही अं, कारवाई झाली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
अं, मग पुढचं पाऊल म्हणजे मी सी पी साहेबांकडे जाऊन बसणार आहे, कारण त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही, त्यांच्यावर गंभीर गुन्हा दाखल नाही झाला तर ते परत ते- त्याच पद्धतीने माझ्यावर परत हे करू शकतात. आणि जर चा- गुन्हा दाखल झाला नाही तर मग मी सी पीच्या ऑफिसला जाऊन बसणार, माझे सर्व घरचे घेऊन बसणार.
हे गुन्हेगार सरांचे
सर ते त्यांचं आजूबाजूच्या सर्व लोकांना त्रास आहे त्यांचा. ते दारू पिऊन तिथं लोक तमाशा करतात, लोकांकडनं पैसे उकळतात.
किती लोक आहेत?
ते आधी तीन ते चार लोक आहे, त्यापैकी काल तीन लोक होते.
पोलिसांनी त्यांना अद्याप अटक केली?
नाही, ते फिरताय अजून इकडे ते.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.